डम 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 डमरूवाला पार्वती पती कैलासवाला न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वती पती कैलासवाला न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या कपाळा भस्माचा टिळा, तुझ्या कपाळा भस्माचा टिळा न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला. तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला, तुझ्या हातामध्ये त्रिशूल भाला शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेला नंदी हा आला, तुझ्या सेवेला नंदी हा आला न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या जटेमध्ये गंगेची धारा, तुझ्या जटेमध्ये गंगेची धारा शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला पार्वती पती कैलासवाला, डम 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 डमरूवाला पार्वती पती कैलासवाला न शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला.